इंडिगो फ्लाईट बासष्ट बेचाळीस दिल्ली ते श्रीनगर यात प्रवासी होते दोनशे सत्तावीस काही ज्येष्ठ नागरिक होते काही राजकीय नेते होते वेगवेगळ्या वयोगटातील वेगवेगळ्या भागातील माणसं त्यांच्यासाठी हा प्रवास सुरळीत होता पण अचानक त्याच विमान हेलकावे खायला लागलं नेहमीच्या टू टर्ब्युलन्सपेक्षा हा प्रकार वेगळा असल्याचा अंदाज त्यांना लगेच आला कारण विमानाला अजिबात स्थिरता नव्हती दोन सत्तावीस प्रवाशांनी भरलेल्या विमानात आवाज होता तो किंचाळ्याचा आणि प्रार्थनांचा बराच वेळ हे हेलकावे आणि हादरे सुरूच राहिले आणि मग सगळे प्रवासी सुखरूप विमानातून बाहेर पडले बाहेर पडल्यावर त्यांनी जे दृश्य बघितलं ते विमानात असताना बसणाऱ्या हादऱ्यांपेक्षा जास्त भयानक होतं विमानाचं नाक किंवा रेडोम हे म्हणतात ते तुटलं होतं विमानाला हादरे बसत होते कारण विमान गारपिटीत अडकलं होतं विमानाचं एवढं मोठं नुकसान झालेलं कारण विमानावर वीज कोसळली होती डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये विमानाला पक्षी अडकून झालेल्या अपघातामध्ये एकशे एकोणऐंशी लोकांचा मृत्यू झाला होता पण इथं विमानावर वीज कोसळल्यानंतरही प्रवासी कसे वाचले अपघात कसा टाळण्यात आला आणि या विमानात नेमकं काय घडलं हा सगळा थरार सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे तर नमस्कार मित्रांनो मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते तर एकवीस मेच्या दुपारी दि दिल्लीवरून इंडिगोची फ्लाईट श्रीनगरला जायला निघाली सगळं काही सुरळीत होतं फ्लाईट लँड व्हायला साधारण वीस ते तीस मिनटं बाकी होते आणि रुटीनुसार टर्बुनल्सचा सामना करावा लागू शकतो त्यामुळे सीट बेल्ट घट्ट करा अशी घोषणा करण्यात आली त्यानंतर प्रवाशांना टर्बुनल्स सहन करावा लागला पण हा टर्बुनल्स नेहमीचच्या टर्बुनल्सपेक्षा वेगळा होता तो सारखा नव्हता त्यात विमान वरती आणि खालती जात होतं प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर धक्के बसत होते फक्त दोन ते तीन मिनटात विमानातली परिस्थिती प्रचंड बदलली विमान गारपिटीमध्ये अडकलं आणि प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार आणि समोर आलेल्या व्हिडिओनुसार विमान अक्षरशः हेलकावे खात होतं विमानाला बसणारे हादरे इतके प्रचंड होते की यात विमानात ठेवलेल्या बॅगसुद्धा हलत होत्या त्याचा प्रचंड मोठा आवाज येत होता अशानच कॅबिन स्पेसमध्ये ठेवलेले सामान पडायला सुरुवात झाली आणि विमानातले प्रवासी आणखीन पॅनिक झाले वीमान, हादरे बसणारं विमान विमानात पडणाऱ्या बॅग्स आणि बाहेरून बाहेरचं हादरवून टाकणारं वादळाचं दृश्य यामुळे विमानातल्या लोकांनी रडायला ओरडायला सुरुवात केली कोणी मोठ्याने प्रार्थना म्हणत होतं तर कोणी जीव मुठीत घेऊन हे सगळं कधी थांबता याची वाट बघत होतं अशातच विमानाच्या पायलटने इमर्जन्सीची घोषणा केली आणि त्यानंतर पुढची काही मिनिटं हा थरार आणखी वाढत राहिला साधारणतः साडेसहा हा वाजेपर्यंत विमानात बसलेला दोनशे सत्तावीस प्रवाशांचा श्वास रोखलेला होता त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला कारण पायलटने इमर्जन्सी लँडिंग जमवलं होतं कोणतीही जीवितहावी न होता हा टर्बुलन्स इतका भयानक होता की ज्यांना सतत विमान प्रवासाचा अनुभव आहे त्या प्रवाशांनीही अशा प्रकारचा अनुभव कधीच घेतला नव्हता अशी प्रतिक्रिया दिली साहजिकच विमानात बसलेल्या प्रवाशांमध्ये अशी भीती आणखीन वाढली आता हे सगळं कशामुळे तर विमानाचा प्रवास सुरू असतानाच हवामान हवामान अचानक बिघडलं रडार पावसाचा अंदाज पण इतकं खराब होतं की गारपीट सुरू झाली होती त्यामुळे बर्फासारख्या घट्ट असणाऱ्या या गारा रडारवर दिसत नव्हत्या साहजिकच हा गारांचा पाऊस धोकादायक ठरला कारण विमान चालणाऱ्या पायलटला गारांचा जोर गारा कुठे आहेत हे नेमकं कळत नव्हतं या पावसाचे ढग अचानक एका विशिष्ट भागात तयार झाले होते ज्यामध्येही विमान सापडलं आता यात विमानाचं नुकसान नेमकं काय झालं तर विमानातल्या बॅगेज स्पेसमधून सामान खाली पडलं होतं मोठे हादरे बसत होते पण खरं नुकसान झाले ते या विमानाच्या पुढच्या भागाला ज्याला नोच कोण किंवा विमानाचं नाक म्हणतात त्या रेडोमला विमानाच्या पुढच्या डोक्याला असलेला सगळ्यात महत्वाचा भाग ज्याची बांधणीच एरोडा डायनामिक्स लक्षात घेऊन केलेली असते जेणेकरून विमान हवेत जाताना त्याला अडथळा निर्माण होऊ नये या रॅडोन मुख्य काम हवामानाचं निरीक्षण करणाऱ्या रा वेदर रडार रा अटेंडला पावसाचा गारा आणि इतर धक्क्यापासून वाचवणं असतं आता महत्वाचा असला तरी विमानाचा हा भाग काहीसा नाजूक सुद्धा असतो त्यामुळे गारांच्या पावसात अडकल्यावर याला मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं जे इंडिगोच्या विमानासोबतही घडलं त्यात वीजसुद्धा कोसळल्याने हा आघात इतका मोठा होता की या रॅडमचा बाहेरच्या बाजूचं नुकसान झालं कोणत्याही परिस्थितीत विमानाचा अपघात होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली व्हायरल झालेल्या फोटोजमधून रॅडोमचं हे नुकसान किती मोठं आहे हे सुद्धा स्पष्ट झालं एवढ्या कठीण प्रसंगामध्ये कसोटी लागणार होती ती पायलटची या विमानाच्या पायलटने इमर्जन्सी लँडिंग करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी विमानाला इतके प्रचंड हादरे बसत होते की कित्येक प्रवाशांना हा आपला शेवटचा प्रवास आहे का हा प्रश्न पडला होता पण पायलट आणि इतर गुण शांतपणे परिस्थितीमध्ये हाताळली आणि हे विमान साडेसहाच्या सुमारास उतरवलं कुठेही घाई झाली नाही किंवा परिस्थिती नियंत्रणा जाण्याची शक्यता असताना कुठल्याच निर्णयाला उशीर झाला नाही आणि हे विमान एकाही प्रवाशाला एकही जखम न होता जमिनीवर लँड झालं विमानाच्या रॅडम सोबत विमानाच्या उजव्या बाजूलाही नुकसान झाले पण तरीही परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याची जबाबदारी पायलटने व्यवस्थित पार पाडली त्यामुळे पायलटचं कौतुक केलं जाते पण बऱ्याचदा जा पक्षांना धडक दिल्यामुळे विमानांचा मोठा अपघात झाल्याच्या बातम्या येतात अशा वेळी वीज पडूनसुद्धा हे विमान सेफ कसं राहिलं तर पायलटच्या सोबतच यात आणखीन एक मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे या विमानाची बांधणी विमानाचा आउटर लेअर या हा अल्युमिनियमसारख्या विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या धातूने बनवलेला असतो त्यावर सेफ्टीसाठी आणखीन एक क कंडक्टिंग कोटिंगसुद्धा असतं या कोटिंगमुळे विमानावर वीज जरी पडली तरी त्याचा परिणाम विमानाच्या आतल्या भागावर होत नाही वीज ती आउटर लेअरकडून दुसऱ्या टोकाकडे वळवली जाते आणि ती विमानाच्या दुसऱ्या टोकाकडून बाहेर पडते म्हणजेच कॉकपिट पॅसेंजर कॅबिन किंवा फ्यूल टँकला धक्का पोहोचत नाही अशीच बांधणी या इंडिगोच्या विमानाची सुद्धा होती त्यामुळे या विमानाला फारसं नुकसान सहन करावं लागलं नाही तरीही रॅडोम तुटणं हा अनपेक्षित आणि मोठा धोका होता जो पायलटच्या शिताफीने टाळला गेला आता इंडोगोकडून या विमानाचं इन्स्पेक्शन सुरू आहे सध्या या विमानाला एओजी म्हणजेच एअरक्राफ्ट ऑन ग्राउंड घोषित करण्यात आले इंडिगोच्या या विमानात तृणमूल काँग्रेसचे खासदार खास डेरेक आणि इतर नेतेही होते त्यांनीही या थरारक वर्णन मृत्यूला धाडेतला प्रवास असं केलंय पक्षी धडकल्याने विमानाचा अपघात होऊन त्यात कित्येक मृत्यू झाल्याची घटना असताना दिल्लीवरून श्रीनगरला जाणारं हे विमान मात्र पायलट कौशल्यामुळे आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यामुळे वाचलं लक्षात राहिला तो प्रवाशांचा ओरडण्याचा प्रार्थना करण्याचा आवाज आणि हादरे बसणाऱ्या विमानातला थरार तर ही माहिती याआधी तुम्हाला मिळालेली का तुम्ही ऐकली का हे मला कमेंट करून नक्की सांगा या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंट करून सांगा जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या ब बाय आणि नमस्कार